तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
राज्य सरकारने अखेर जी आर काढलाच, मराठा समाजाला आता हा होणार मोठा फायदा. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्याकडून आंदोलन करण्यात येत आहे. हे आंदोलन मुंबईतील आझाद मैदानावर केले जात आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर लाखोच्या संख्येने मराठा बांधव आझाद मैदानावर दाखल झाले आहेत. हे आंदोलन सुरू असताना राज्य सरकारकडून आता शासन अध्यादेश काढण्यात आला. सरकारच्या या जी आरमुळे मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र मिळणं सोपं होणार. मराठा समाजाचे लाखोच्या संख्येने बांधव मुंबईत आले आहेत. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे अशी मनोज जरांगे पाटील यांची प्रमुख मागणी आहे. यासाठी ते आझाद मैदानावर आंदोलन करत आहेत. त्यातच आता राज्य सरकारने उशिरा एक जी आर काढला, त्यामुळे मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र मिळणं सोपं होणार. कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी वंशावळ जुळवण्यासाठी कार्यवाही करण्यासाठी तालुका स्तरावर तहसीलदाराच्या अध्यक्षतेखाली गठीत केलेल्या समितीस मुदतवाढ देण्यात आली. राज्य सरकारच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाने हा शासन निर्णय एकोणतीस ऑगस्ट रोजी काढला आहे. तसेच निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली गठीत समितीस एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली. त्यामुळे तालुका स्तरावर वंशावळ जुळवण्यासाठी गठीत समितीचं काम जोमाने सुरू होईल. दरम्यान आतापर्यंत अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी सापडल्याचं सरकारनं सांगितलं होतं. सरकारच्या या निर्णयामुळे जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी आवश्यक त्या पुराव्याची वैधानिक आणि प्रशासकीय तपासणी होईल. तसेच पात्र व्यक्तींना जात प्रमाणपत्र मिळेल असे सांगण्यात आलं. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे यांच्याकडून वेळोवेळी उपोषण आंदोलन केले जात आहे. त्यानंतर हे आंदोलन कालपासून सुरू आहे. मुंबईत याचे नियोजन करण्यात आले. तत्पूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वपूर्ण विधान केलं. इतर मागासवर्गीय समाजाच्या यादीत आधीच तीनशे पन्नास पेक्षा जात अधिक जातींचा समावेश आहे. मराठा समाजाला स्वतंत्रपणे दहा टक्के आरक्षण देण्यात आले आहे. अशा वेळी मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण दिले जाणार नाही असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. ब्युरो रिपोर्ट, पंच्याऐंशी आवाज.